नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चमचमीत भरली तोंडली कशी बनवायची. त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. येथे बघू शकता, पावशेर तोंडली घेऊन ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तोंडली घेताना मोठी मोठी अशी तोंडली घ्यायची, म्हणजे याच्यामध्ये मसाला असा भरपूर असा भरला जातो आणि व्यवस्थित बसतो. या पद्धतीने मोठी तोंडली घ्यायची. तोंडल्यासाठी लागणारा मसाला बघूया. तर इथे बघू शकता, दोन चमचे मी धने घेतलेत, दोन चमचे तीळ, दोन चमचे जिरे, थोडीशी कोथिंबीर, चटणी दीड ते दोन चमचे चटणी घ्यायची, चवीनुसार मीठ, वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने. त्याचबरोबर इथे अर्धी वाटी सुकं खोबरं घेऊन ते पातळ असं चिरून घेतलेलं आहे. हे झालं आपलं साहित्य. घेतलेली तोंडली ही आता आपण चिरून घेणार आहोत. तर याचे शेंड्याच्या भागाकडून मधून असे चार भाग करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता, या पद्धतीने चार भाग करून घ्यायचे. याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. याच प्रकारे आता आपण सर्व तोंडली चिरून घेऊया. इथे आपली सर्व तोंडली चिरून झालेली आहेत. आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. एकीकडे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये सुकं खोबरं टाकूया. एक ते दोन मिनिटं भाजून घेऊया. खोबरं भाजून झालेलं आहे. याच्यामध्ये टाकूया धने, तीळ, जिरे. आता हे सर्व एकत्रित भाजून घ्यायचं. तर इथे बघू शकता, तीळ तडतडू लागलेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा. मसाला इथे व्यवस्थित भाजून झालेला आहे. भाजलेला हा मसाला एखाद्या डिशमध्ये काढून थंड करून घेऊया. हा भाजलेला मसाला डिशमध्ये काढून घेतल्यानंतर चार ते पाच मिनिटं हा मसाला थंड करून घेऊया. मसाला थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण वाटण बनवून घेऊया. इथे बघू शकता, वाटण आपलं तयार झालेलं आहे. डिशमध्ये काढून घेऊया. मसाला वाटलेला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण टाकायचा, त्याचबरोबर चटणी हे एकत्रित आता आपण बारीक करून घेऊया. लसूण आणि चटणी बारीक केल्यामुळे फ्लेवर अगदी मस्त येतो आणि भाजी एकदम मस्त छान अशी चवीला लागते. त्याच्यामुळे एकत्रित बारीक करून याची चटणी बनवून घेऊया. इथे बघू शकता लसूण आणि चटणी ही बारीक करून झालेली आहे. वाटण केलेल्या या मसाल्यामध्येच ही चटणी काढून घ्यायची. साधारणतः दोन चमचे इतकी ही चटणी तयार झालेली आहे. लसूण आणि चटणी एकत्रित बारीक केल्यामुळे लसूण आणि चटणीचा खमंग एकदम मस्त असा सुटलेला आहे. वाटलेल्या या मसाल्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता हा सर्व मसाला एकत्रित करून घ्यायचा. याच्यात पाणी किंवा तेल टाकण्याची अजिबात जरूर नाही. लसूण चटणीमध्येच हा मसाला व्यवस्थित असा मिक्स होतो. तर बघू शकता इथे एकत्रित सर्व मसाला मिक्स झालेला आहे. तर लसूण चटणी ओलसर असल्यामुळे बघू शकता छानपैकी मिक्स झालेला आहे. हा तयार केलेला मसाला आता तोंडल्यात भरून घेऊया. तर एक एक तोंडलं घ्यायचं चिरलेलं आणि याच्यामध्ये आता आपण मसाला भरूया. बसेल इतका हा मसाला भरून घ्यायचा. मसाला भरल्यानंतर तोंडल्याचं तोंड प्रेस करून घ्यायचं. तर बघू शकता या पद्धतीने सर्व तोंडली भरून घेऊया. इथे बघू शकता सर्व तोंडली मसाला भरून झालेली आहेत. थोडासा याच्यातला मी शिल्लक मसाला ठेवलेला आहे, याच्यामुळे भाजीला छान चव येते, त्याच्यामुळे थोडा मसाला हा शिल्लक ठेवायचा. आणि पूर्ण हा तोंडली मसाला एकदम चमचमीत झणझणीत असा होतो, त्याच्यामुळे हा मसाला व्यवस्थित बाहेरून तोंडल्याला लागतो आणि तोंडल्याची भाजी एकदम चवीला छान लागते. एकीकडे मी गॅस चालू करून पॅन गरम करून घेतलेला आहे. याच्यामध्ये मोठी एक पळी तेल टाकून घ्यायचं. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची. थोडीशी कढीपत्त्याची पाने फोडणीसाठी.
आता या फोडणीमध्ये भरून घेतलेली तोंडली टाकून घ्यायची, हलवून घ्यायचं. ही तोंडली तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊया. एक ते दोन मिनिटं फ्राय करून घ्यायची. तेलामध्ये फ्राय केल्यामुळे तोंडल्याची भाजी एकदम चवीला छान लागते, त्याच्यामुळे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. इथे आपली तोंडली फ्राय करून झालेली आहेत. आता राहिलेला मसाला याच्यावरून टाकून घ्यायचा. हा मसाला टाकल्यानंतर मिनिटभर फ्राय करून घेऊया. मसालाही फ्राय करून झालेला आहे. याच्यामध्ये आता आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं. तर तोंडली आपल्याला चमचमीत आणि दाटसर मसाल्यामध्ये बनवून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे अगदी थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं. साधारणतः एक कप इतकं मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. मिक्स करायचं. याच्यावरती झाकण झाकून ही तोंडली शिजेपर्यंत आता आपण शिजवून घेऊया. झाकण काढून बघूया तोंडली शिजलीत का ते. तर बघू शकता इथे अगदी मस्त चमचमीत भाजी दिसते वरूनच. परत एकदा ही भाजी मिक्स करायची. मिक्स केल्यानंतर आता आपण तोंडली शिजलीत का ते चेक करूया. तर एक तोंडलं घ्यायचं, थोडंसं प्रेस करून बघूया. तर थोडीशी कच्ची आहे ते, आणखी थोडंसं आपण झाकण झाकून तीन ते चार मिनिटं शिजवून घेऊया. म्हणजे रसा पण थोडासा आटतोय आणि तोंडली आपली दाटसर मसाल्यामध्ये तयार होतात. आता आपण तीन ते चार मिनिटं शिजवून घेऊया. झाकण काढून बघूया. दोन ते तीन मिनिटं होऊन गेलेली आहेत. तोंडली शिजले का चेक करूया. तर ही भाजी मिक्स करायची. तर बघू शकता इथे अगदी चमचमीत झणझणीत अशी ही आपली तोंडल्याची भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण चेक करूया तोंडलं शिजले का. तर बघू शकता प्रेस होतंय तोंडलं, व्यवस्थित शिजलेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा. तर इथे आपली भरलेली तोंडल्याची भाजी तयार झालेली आहे.
इथे बघू शकता चमचमीत झणझणीत भरली तोंडली मसाला आपला तयार झालेला आहे. तर ही भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी, ऑफिसच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या जेवणात, संध्याकाळच्या जेवणात अशी चमचमीत झणझणीत भाजीचा आस्वाद घेऊ शकता. चमचमीत झणझणीत भरली तोंडली मसाला ही माझी भाजी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.